नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
शेतकरी तरुण मंडळ तळेगाव दाभाडेचे एकशे बावीस वर्ष पूर्ण, सामाजिक संदेश देणारा देखावा सादर. शेतकरी तरुण मंडळ तळेगाव दाभाडे हे तब्बल एकशे बावीस वर्ष पूर्ण करणारे तळेगावातील जुने मंडळ असून याची ऐतिहासिक व सांस्कृतिक परंपरा आजही जिवंत आहे. या मंडळाचे वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षी पौराणिक, ऐतिहासिक तसेच सामाजिक विषयांवर आधारित देखावे सादर करून नागरिकांना प्रेरणादायी संदेश देण्याची परंपरा त्यांनी जपली आहे. तळेगावातील जिवंत देखावे पाहण्यासाठी पंचक्रोशीसह संपूर्ण पुणे जिल्ह्यातून नागरिक मोठ्या संख्येने येथे येतात. हे या मंडळाचे खास वैशिष्ट्य मानले जाते. यावर्षी देखील मंडळाने सामाजिक विषयावर आधारित तरुणांना मार्गदर्शन करणारा आणि समाजाला सकारात्मक संदेश देणारा देखावा सादर करण्याचा संकल्प केला आहे. या देखाव्यासाठी मंडळाचे अध्यक्ष व सर्व सदस्य अविरत परिश्रम घेत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या मंडळाने आपल्या नवनवीन व देखण्या देखाव्यांमुळे नागरिकांच्या मनावर अधिराज्य गाजवले आहे. त्यामुळे दरवर्षीप्रमाणेच यावर्षी देखील पंचक्रोशीतील नागरिकांची मोठी गर्दी येथे उसळणार आहे. मंडळाकडून सर्व नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की या वर्षीचा सामाजिक संदेश देणारा देखावा पाहण्यासाठी नक्की उपस्थित राहावे.
नमस्कार, मी केदार गोरख भेगडे, अध्यक्ष शेतकरी तरुण मंडळ. खरं तर शेतकरी तरुण मंडळ हे तळेगावातील खूप एक जुनं जाणतं मंडळ आहे. जुन्या शेतकरी मंडळातील लोकांनी या ठिकाणी गणपती बसवला म्हणून या मंडळाचं नाव शेतकरी मित्र मंडळ असं ठेवलेलं आहे. खरं तर तळेगावची ऐतिहासिक आणि सांस्कृतिक परंपरा पाहिली तर ही परंपरा फार मोठी आहे. तळेगावात केवळ तालुक्यातून नव्हे तर पंचक्रोशीतून आणि पुणे जिल्ह्यातून मंडळी हा तळेगावचा गणेशोत्सव पाहण्यासाठी येत असतात आणि तळेगावमध्ये सादर होणारे जिवंत देखावे हे तळेगावचं खऱ्या अर्थानं एक वेगळं विशेषण आहे, प्रतीक आहे. आणि हे जिवंत देखावे पाहण्यासाठी पंचक्रोशीतून मंडळी या ठिकाणी गर्दी करत असतात. त्याचा अनुसरून श्री गणेशाला वंद नमन करून शेतकरी मित्र मंडळ गेली अनेक वर्ष धार्मिक, ऐतिहासिक आणि पौराणिक विषयावर देखावे सादर करत आहे. तर यावर्षी मंडळाने सामाजिक विषयावर तरुणांना संदेश देणारा गरुड झेप हा देखावा सादर केलेला आहे. पंधरा कलाकारांचा हा देखावा आहे आणि केवळ गणेशोत्सवापुरतं मर्यादित हे मंडळ न राहता गणेशोत्सवानंतर नवरात्रोत्सव असेल, दिवाळीचा उत्सव असेल, त्रिपुरारी पौर्णिमा असेल, गणेश जयंती असेल, त्याचप्रमाणे शिवजयंती आणि इतर सर्व धार्मिक कार्यक्रम शेतकरी तरुण मंडळ मोठ्या उत्साहात साजरा करत असतं. तळेगाव शहरातील नामांकित मंडळी त्याला आशीर्वाद देत असतात. आज देखील तळेगावातील उद्योजक आमचे मित्र विशालदादा लोखंडे आम्हाला या ठिकाणी भेट द्यायला आलेले आहेत. त्यांचं देखील मी मनापासून स्वागत करतो आणि आम्ही जो देखावा सादर केलेला आहे तो देखावा पाहण्यासाठी आपण सर्वांनी यावा असं आवाहन करतो. आणि गणेशोत्सवाचे प्रणेते लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना अभिप्रेत असा हिंदू समाजाने एकत्रित आणि संघटित होऊन जो गणेशोत्सव साजरा करण्याची त्यांनी जी संकल्पना मांडली, त्यांना अभिप्रेत अशा पद्धतीचा गणेशोत्सव शेतकरी तरुण मंडळ साजरा करतंय, असं मी प्रका- अशा या प्रकारचं मी आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना गणेशोत्सवाच्या माझ्यातर्फे सर्वांना शुभेच्छा. ठिकाणी शेतकरी तरुण मंडळ चे अध्यक्ष केदारजी भेगडे अतिशय छान पद्धतीने आणि समाजाला एक चांगला संदेश देणारा त्यांनी जिवंत देखावाचा कार्यक्रम केलेला आहे. त्यासाठी तुम्ही याच्या इथून पुढे असेच कार्यक्रम घेत राहा. समाजाला जशा पद्धतीने तुम्हाला संदेश देता येईल अशा पद्धतीने चांगले चांगले कार्यक्रम तुम्ही घ्या. गणेशोत्सवाचा कार्यक्रम चालू असताना सर्वांनी गणेश भक्तांनी नियमाचं काटोकारपणे पालन करावं. डीजे मुक्त जर तुम्ही साजरा केला तर चांगल्या पद्धतीने आपल्याला अं, वादक ह्या पद्धतीने करता येईल आपल्याला. सगळ्यांनी काळजीपूर्वक देखावे जे देतोय आपण त्यांना संदेशपूर्वक देखावे करावे ही नम्र विनंती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.